आता वारी संदर्भामधल्या आपण काही बातम्या पाहूयात. संत गजानन महाराजांच्या पालखीचं यंदाचं 56वं वर्ष आहे. शेगावचा राणा संत गजानन महाराज यांच्या पालखीचं सिद्धरामेश्वरांची पावनभूमी असलेल्या सोलापुरात आगमन झालं. सोलापूरच्या शहरामध्ये प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांनी गजानन महाराजांच्या पालखीचं जंगी स्वागत केलं. शेगाव ते पंढरपूर असा तब्बल 750 किलोमीटरचा प्रवास करत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेनं रवाना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील उळे गावामध्ये सध्या महाराजांच्या पालखीचा मुक्काम असेल आणि हाच मुक्काम आटपून संत गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर शहरामध्ये आगमन झालंय. सोलापूर शहरामध्ये 2 दिवस या पालखीचा मुक्काम असणार आहे.
शेगावी राणा श्री संत गजानन महाराजांची पालखी सोलापूरच्या सिद्धरामेश्वराच्या पावन नगरीत आज सकाळी दाखल झालेले आहे. आपण पाहू शकता सोलापूरकर जे आहे मोठ्या जल्लोषात आणि भक्तिमय वातावरणात या पालखीचं स्वागत करताना आपणास दिसत आहे. पहाटेपासूनच सोलापूरकरांनी या पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली होती. जवळपास 750 किलोमीटर अंतर पार करून ही पालखी आज सोलापुरात दाखल झालेली आहे. या पालखीचं 56 वर्ष जे आहे आपण पाहू शकता लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी जे आहे जवळपास 5 जिल्ह्यातून ही पालखी जी आहे मार्गक्रमण करत आहे. 750 वारकरी जे आहे ते या वारीमध्ये सहभाग घेतात. अतिशय शिस्तबद्ध आणि लयबद्ध वारी म्हणून जे आहे त्या वारीची पालखीची जी आहे ती ओळख आहे. आपण पाहू शकता सोलापूर शहर प्रशासनाच्या वतीने आयुक्त डॉक्टर सचिन उमासे आता या पालखीचं स्वागत करणार आहेत. पोलीस आयुक्त असतील, सर्व शहर प्रशासनातील अधिकारी या पालखीचं स्वागत करणार आहेत. थोड्याच वेळात सद्गुरू प्रभाकर महाराज मंदिर येथे संत गजानन महाराज पालखी आणि सद्गुरू प्रभाकर महाराज यांचा भेटीचा सोहळा रंगणार आहे. संत भेटी मज आज तेने मी झालो चतुर्भुज या माऊलींच्या अभंगाप्रमाणे सोलापुरात संत भेटीचा सोहळा आल्याने सोलापूरकरांमध्ये प्रचंड उत्साह आणि आनंदाचं भक्तिमय वातावरण इथे तयार झालेलं आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra News, Solapur.
आजच्या या पालखी जात असताना एक लहानशी चिमुकली मुलगी, एक 5-6 वर्षाची, ती प्रत्येका वाटीमध्ये खडीसाखर आणली होती. प्रत्येक पालखीमध्ये येणारे वारकरी बरोबर त्यांच्या हातात देऊन ते खडीसाखर त्यांनी आनंद व्यक्त करत होते. म्हणजे ह्या प्रकारची भावना या सोलापूरकरांच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद ही पालखीच्या संदर्भात आहे. ही 56 वर्ष झालं अखंडपणे ही सेवा कार्यरत असताना ही पालखी जवळपास 650 किलोमीटर आपल्याला पंढरपूरला जाताना दिसतो आणि एक शिस्तबद्ध आणि एक धार्मिक वातावरण या पालखीमध्ये असतो.
या पालखीमध्ये साधारणतः 700 वारकरी सहभागी झालेले आहेत आणि आज आणि उद्या सोलापूर शहरामध्ये त्यांचा मुक्काम आहे आणि त्या मुक्कामाच्या अनुषंगाने वारकरी लोकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी महापालिका प्रशासन सज्ज झालं असून सर्व व्यवस्था त्या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. कुचन हायस्कूल असो, उपलब्ध मंगल कार्यालय असो आणि शहर भागामध्ये असो, त्या ठिकाणी वारकऱ्यांना पायी चालत असल्यामुळं काही त्यांना औषधोपचार लागत असेल किंवा काही मेडिकल फॅसिलिटी लागत असेल तर त्याची व्यवस्था आपण प्रत्येक ठिकाणी केलेली आहे. आपले 24/7 ही यंत्रणा आपण कार्यरत ठेवलेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपण पालखीबरोबर सुद्धा ती यंत्रणा आपण कार्यरत ठेवलेली आहे.
पालखी सोलापूर शहरामध्ये आगमन झालेले आहेत. पोलीस विभागाकडून सर्व पद्धतीने त्यांचे मार्ग आणि मुक्कामीचे ठिकाण सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व जनताला आव्हान आहे, त्यांनी काही घाई गडबड न करता आरामात त्यांनी जाऊन दर्शन घेऊन आशीर्वाद घ्यावे. पोलीस प्रशासनाकडून पूर्णपणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.